आपण सध्या प्रचार करताय, अ, कुठल्या गटातून उभा आहे, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो?
सध्या मी करमाळा तालुका विकास आघाडीच्या ह्याच्यावर उभा आहे आणि आ- नारायण आमदार नारायण पाटील गटातून आहे.
अ, म्हणजे कुठल्या गटातून?
चिकलठाण गटात.
अ, काय कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढत आहे, अ, जे सामान्यांपुढं कुठले प्रश्न आहेत, कशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून सोडवले जातात?
आता आम्ही जे सगळं जनसामान्याच्या प्रश्नासाठी चाललंय, जे काही रस्ते, लाईट, कुठं घरकुलं, हे ते जे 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 जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे करता येईल ते सगळे लो हां रिटेवाडी उपसा सिंचनसाठी एक आबंधन आहे त्या.
रेटवडे उपसा.
सध्या आपण पाहतोय की तुमचा होम टू होम प्रचार सुरू आहे सभांपेक्षा, कशा पद्धतीने प्रतिसाद घेत मिळतो तुम्हाला?
नाही, प्रतिसाद चांगला आहे एकदम. लोक भरभरून आबांकडनं असल्यामुळे ते आबांच्या ह्याच्यावर विश्वास ठेवून लोकांचा म्हणजे आमच्यावर भरपूर हे प्रतिसाद.
अ, मध्यम अ, एक दोन तीन दिवसाखाली आपल्याच गावातील अ, काही व्यक्तींनी आमदार संजय मामा शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यावेळेस आपल्यावर आपल्या म्हणजे बदे कुटुंबावर सुद्धा टीका केली, ग्रामपंचायतमधला भ्रष्टाचार किंवा इतर काही गोष्टींविषयी त्यांनी हे केले, उत्तरं मागितली.
नाही, भ्रष्टाचार असेल तर त्यांनी पुरावे द्यावा ना. तसं तोंडी बोलायला काय कुणी काही सांगेल त्याला काय.
त्यांनी म्हणजे तुमच्यावर अ, बऱ्याचशा टीकाही केल्या त्यांनी.
तर राजकारण आहे, थोडे काही तत्व त्यांना आवडले नसतील आमच्या, त्याला आम्ही तरी काय.
काय वाटतं, कसं आता वातावरण कसं आहे आपल्यासाठी?
नाही, वातावरण चांगलं आहे, वातावरणाचं नाही काय अडचण.
अनुभवी आपले उमेदवार आहेत, ते उमेदवार प्रतिनिधी आहेत, सभापती राहिलेले आहेत भाऊ.
प्र- भाऊ भाऊ जोडीला असल्यामुळे आम्हाला काही त्याचा म्हणजे त्रास नाही एवढा, सगळं सुरळीत चाललंय आमचं.
बर.
इलेक्शन सोपं वाटतं का?
<laughs> इलेक्शन.
या भाऊ.